बघा या ठिकाणी आपण पाहतो युवराज रेसिडेन्सीचे अध्यक्ष तथा हुतात्मा नगर नेरळचे अध्यक्ष आमचे परममित्र संतोषजी धुले साहेब, भारतीय जनता पार्टी नेरळ विभाग पदाधिकारी यांच्याकडून पारितोषिक लागलं गेलं आहे सिद्धिविनायक नेरळपाडा संघाला. लगातार 3 षटकार 3000, लगातार 3 चौकार 2000 अशा प्रकारे पारितोषिक आहे. संतोष दादा, लगातार 3 षटकार आहेत ना डोक्यावरून मारता येतात, त्याला पारितोषिक 3000 ठीक आहे, पण लगातार 3 चौकार आहेत ना गॅपमधून मारावं लागतात, खेळाडूंना भेदून मारावं लागतात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी पारितोषिक जास्त पाहिजे. 3 षटकार डोक्यावरून आरामात जातात हो, फटका लागला का षटकार, पण 3 चौकार कार्पेट लेवलला मारणं खूप अवघड असतं. आणि जरूर संतोषजी धुले साहेब यांच्याकडून आपण पाहतोय एक पारितोषिक, गोड पारितोषिक आहे. इथे प्रथम क्रमांक मिळवा, आई एकवीराची ट्रीप तुमच्यासाठी असेल. लगातार 2 चेंडू निर्धाव होते हरेशचे आणि त्यानंतर तिसऱ्या चेंडू निलेशच्या बॅटमधून चौकार आला. इथे सुरेख फटकाटीपेक्षा कव्हर रिजन मध्ये चेंडू उडवलाय, चेंडू जातो 1 पॉईंट अखेर चेंडू सीमारेषा पार. बॅक टू बॅक दुसरा चौकार, तिसरा जर आला संतोषजी धुले साहेब यांच्याकडून 2000चा पारितोषिक आहे. मी सांगितलं सूरज, षटकार खेचता येतात पण चौकार गॅप मधून खेचत असतात आणि खेचण्याची किमया दाखवली निलेशने. 2 चौकार पाहिले गेले, धावसंख्या स्कोर कार्ड 8 या आकड्यावरती. या ठिकाणी हरिश्चंद्र मुने साहेब यांचं या ठिकाणी मानसन्मान केलं जाईल. आणि चौकाराची हॅट्रिक या ठिकाणी झालेली आहे. सलगचे 3 चौकार या ठिकाणी NILESH SHINAREच्या बॅटमधून आलाय. सिद्धिविनायक नेरळपाडा संघाचा हार्दिक पांड्या आज ओपनिंगला आणि त्याच्या बॅटमधून पाहतोय लगातारचे 3 चौकार.
पारितोषिक पाहतो NILESH SHINAREने या ठिकाणी पटकवलंय. इथे पुन्हा एकदा कट केला चेंडूला, कव्हर पॉईंट मध्ये क्षेत्ररक्षक होता, चुकी केले, झेल ड्रॉप झाला आणि त्यानंतर चेंडू फेकला. पंचांचा हा ठिकाणी पाहतोय पंजा ओपन झाला, 5 धावा. हा तर प्रीतीच्या झुलात नाहीये दीपक. या ठिकाणी या फलंदाजाने झुलावलं. या ठिकाणी पहिले 2 चेंडू निर्धाव केला गेला, त्यानंतर चौकार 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 चौकार, जसं काय बिग बाजार डीमार्टचा सेल लावला चौकाराचा. इथे पंजा ओपन झाला लास्टला. धावसंख्या स्कोर कार्ड आपण पाहतोय 17 या आकड्यावरती. गोलंदाजाला खतरा जरूर जाणवला गेला.
सर ते रन निलेशच्या खात्यात टाकत बाकीच्या
निलेश ज्याने जो फटका लगावला होता, त्यानंतर पाहतोय सिंगल आली 17 17 5 धावा. चांगली गोलंदाजी. अरेचे पहिले 2 चेंडू सुरेख होते. इथे बघा झेल ड्रॉप पण झाला आणि 5 धावा बहाल झाल्या.
परेश परेश परेश
परेश दलवी गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. पहिल्या षटकात 17 धावा आपण पाहायला गेला. चांगली सुरुवात आपण पाहतो या ठिकाणी. माजी पंचायत समिती सदस्य चषक 2025 मित्रांनो आपण या ठिकाणी पाहता KTC live इव्हेंटच्या माध्यमातून जे प्रेक्षक जोडले गेलेत लाईव्हच्या माध्यमातून ते पाहता, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आपण या ठिकाणी करूया. इथे गोलंदाज तयार पंचाच्या डाव्या साईडने परेश दलवी आपण या ठिकाणी पाहतोय.
तू इथं बसा. अरे ये ना.
Left hand round wicket, deep extra cover मधून गॅपमधून चेंडू ढकलला गेलाय, क्षेत्ररक्षक पोहोचला त्या ठिकाणी. दुसरी धाव निलेश या ठिकाणी पूर्ण करत असताना आणि खऱ्या अर्थाने ज्या 19 धावा आता झाल्यात त्या 19 धावा त्या निलेशने पटकवल्यात. अजून परत आपण पाहतोय अक्षय गेले 7 चेंडू पाहतोय आपण आतापर्यंत स्ट्राईकला नाहीये. चांगली आणि तो खुश आहे, अक्षय खुश आहे, कारण एकीकडे पाहिलं गेलं जर त्या ठिकाणी निलेश मारतोय तर तो खुश आहे. पहिला 2 चेंडू डॉट खेळत असताना थोडासा नाराज झाला होता अक्षय, कान मंत्र दिला, त्यानंतर चौकार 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 लगावले गेले.
परेश ब्रेक थ्रू मिळून देणार का? का संघाला गरज आहे त्यामध्ये संघाला, पण निलेश चांगली कामगिरी करतोय. आणि इथे पाहिला गेला बाहेर जाणार चेंडू होता, छेडछाडी केली, ब्रेक थ्रू मिळून देणार का? आणि इथे मिळून दिला ब्रेक थ्रू. बॅटची कडा, फलंदाज बाद. झटका क्रमांक पहिला दिला जातो सिद्धिविनायक नेरलपाडा संघाला. तो धावसंख्या 19 वरती. NILESH SHINARE back to pavilion. Talk DJ.